NSAI आणि Executive Director, Ankur Seeds Private Limited, Nagpur. Indian Seed Congress ही देशातली होणारी ही एकमेव अशी काँग्रेस असते की जिथे आम्ही सगळ्या बियाणे कंपन्या एकत्र येऊन शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकू चांगलं, कारण आमच्या या काँग्रेसचा मूल उद्देशच शेतकरी असतो. कारण इथे आम्ही जे सगळं बोलू, जे आम्ही करू, ते सगळं शेतकऱ्यांना पुढे जाऊन आम्ही डिलिव्हर करू. तर शेतकऱ्यांच्या काय डिमांड्स आहेत, शेतकऱ्यांना कशा प्रकारचं बियाणं लागतं, त्याच्यावर इथे उहापोह होतो आणि येणाऱ्या काळात आमची दिशा काय असली पाहिजे R&Dची, ती इथे आम्ही ठरवतो आणि शेतकऱ्यांपर्यंत आम्ही आमचे नवीन नवीन प्रोडक्ट्स घेऊन जात असतो त्यांच्या गरजेप्रमाणे.
मी अजित मुळे, कन्व्हेनियर, इंडियन सीड काँग्रेस 24साठी माझी अपॉइंटमेंट झालेली आहे. आज वेस्टिनमध्ये आपण 2 दिवसाचं हे कॉन्फरन्स ठेवलेले आहे. ह्यामध्ये आम्ही सर्व सीड कंपन्यांचं साठी म्हणजे रजिस्ट्रेशन करून घेतो आणि इथं 2 दिवस त्यांच्यासाठी संशोधन, सस्टेनेबिलिटी, येणाऱ्या फ्युचरमध्ये इंडस्ट्री कशी असेल, क्लायमेट कंडिशन ज्या बदलत राहतात त्याला सर्वे करण्यासाठी सीड्स तयार करणे, म्हणजे संशोधन करणे, नंतर लॉजिस्टिक्सचे प्रॉब्लेम असतात, शेतीमध्ये ऑटोमेशन आणणं, असे विविध विषयाचे आम्ही इथे सेशन ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही इंडस्ट्रीचे चांगले चांगले एक्सपर्ट्स बोलवले आहेत. पॅनल डिस्कशन असते 2 दिवस तिथं आणि भरपूर लोकांचे प्रश्न असतात, ते प्रश्न इथं हे करतो. नवीन येणारे कायदे असतात, ते कायद्याबद्दल माहिती देणं, बऱ्याचदा फॉरेन पॉलिसी चेंज होत असतात, त्याचा आपल्याला काय इम्पॅक्ट येतो, असे विविध प्रश्न आम्ही घेऊन हे 2 दिवसाची कॉन्फरन्स आम्ही इथे घेत आहोत आणि इथं भरपूर लोकांनी येऊन त्याला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
Indian Seed Congress is happening in Pune. It is an annual event that is conducted by National Seed Association of India. And this is a very important event where the delegates from the private seed industry and public sector seed industry, research system of the public sector, and many of the service providers for the seed industry, those vendors who provide seed processing equipment, seed packing, seed treatment chemicals, and also the services like storage of seeds, all of them congregate here in the Congress for discussing various problems and solutions that are required for enhancing the seed quality so that the farmers get the benefit. So through these interactions, the industry is preparing for enhancing the seed quality, which in turn produces better quality seed for the benefit of the farmers.
So this interactions every year lead to a situation where the seed performance keeps improving so that farmers can get better varieties which can face biotic and abiotic stress like diseases, the drought conditions which come out of the climate change, heavy rains, sometimes heavy rains and sometimes no rains at all. So all these situations the farmers are able to face by using better varieties which are coming out of the seed industry, which can happen through such congresses.